बातमी राजकीय वर्तुळातून. साताऱ्यात Sharad Pawar गटाला खिंडार पडलंय. सत्यजित पाटणकर भाजपात जाणार असल्याची माहिती मिळते. पाटणकरांना भाजपात घेण्यासाठी दोन्ही राजेंचा पुढाकार आहे. त्याचबरोबर पाटणकरांनी शिवेंद्र राजेंसह फडणवीसांची भेट घेतली होती. उदयनराजे भोसलेही भाजपात घेण्यासाठी आग्रही आहेत. पुढच्या आठवड्यातच शक्ती प्रदर्शन करत प्रवेश होणार असल्याची माहिती मिळतेय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सुहास पाटील. सुहास, सातारा Sharad Pawar गटाला खिंडार पडलाय, सत्यजित पाटणकर भाजपात जाणार आहेत, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे सुपुत्र सत्यजित सिंह पाटणकर हे पुढील आठवड्यात भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची सूत्रांकडून माहिती मिळत आहे.
जी
सत्यजित सिंह पाटणकर यांच्या प्रवेशासाठी सातारच्या दोन्ही राजे आग्रही असून सत्यजित सिंह पाटणकर यांनी बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचीही भेट घेतली आहे.
जी जी धन्यवाद सुहास तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.